तर आता आपण जाणून घेऊया की टाईप वन मधुमेहाचा उपचार कसा केला जातो. तर टाईप वन मधुमेहाचा उपचार हा त्रिसूत्रीचा उपचार आहे. या त्रिसूत्री काय आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं पहिला पिलर म्हणजे इन्शुलिन, दुसरं म्हणजे आहार आणि तिसरं म्हणजे व्यायाम. या तिन्ही गोष्टींचा जर योग्य समन्वय आपण साधू शकलो, त्या त्या पेशंटच्या वयानुसार आणि वजनानुसार सगळ्या गोष्टी प्रॉपर जर झाल्या तर ह्या मुलांचं मधुमेह हा फार सुंदर पद्धतीनं नियंत्रित राहतो आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा कॉम्प्लिकेशनला किंवा कुठल्याही गुंतागुंतीच्या प्रक्रियेला सामोरं जावं लागत नाही. आणि महत्त्वाचा एक मुद्दा मला कायम विचारला जातो पालकांकडून की आता मधुमेह झाला एवढ्या लवकर वयात तर ह्या मुलांचं आयुष्य कसं राहणार? तर हे जाणून घ्या, या मुलांचं आयुष्य हे बाकी सगळ्या सामान्य मुलांच्या आयुष्यासारखंच नॉर्मल होऊ शकतं, कारण त्यांचे सगळे अवयव हे नॉर्मल आहेत. मेंदू, लिव्हर, किडनी सगळं नॉर्मल आहे. फक्त कमतरता आहे ती त्या इन्शुलिनची, आणि ती कमतरता आपण जर योग्य पद्धतीनं भरून काढली तर ही मुलं बाकी सगळ्या नॉर्मल मुलांसारखे जगू शकतात. आपल्या समाजात जागतिक पातळीवर असे कितीतरी रिनाऊंड लोकं आहेत जे टाईप वन मधुमेहापासून त्याला फाईट करून त्याच्या पुढं गेलेले आहेत आणि त्यांनी आपल्या शरीरात आप आपल्या क्षेत्रात आपलं नाव कमवलं आहे. तर टाईप वन मधुमेह झा होणारी मुलं ही उलटं जास्त सशक्त होतात, कारण त्यांना एक प्रकारची शिस्त लागते, डेली रुटीन त्यांचं व्यवस्थित असतं आणि ते आपल्या आयुष्यात कुठल्याही क्षेत्रात पुढं चांगलं नाव कमवू शकतात. धन्यवाद.